Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट, तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांची मेगा भरती वनरक्षक या पदाची निघालेली होती. तर प्रत्येक रिजन वाईज आता सध्या रिझल्ट या एक्झाम्सचे येऊ लागले आहेत. असाच नाशिक डिव्हिजनबद्दलचा रिझल्ट इथे आलेला आहे, त्याबद्दलचं प्रसिद्ध पत्र जाहीर झालं आहे. तर काय आहे या लेटरमध्ये, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन यांच्या वन विभागातील मुख्य वन संरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय नाशिक यांचं सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हे लेटर प्रसिद्ध झालेलं आहे, प्रसिद्ध पत्रक. तर काय आहे या प्रसिद्ध पत्रकामध्ये? नाशिक वनवृत्तातील नामनिर्देशनाचा कोट्यातील वनरक्षक या पदांकरिता ऑनलाईन परीक्षेत एकूण एकशे वीस गुणांपैकी प्राप्त तसेच दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या धाव चाचणीमधील वेळेनुसार एकूण ऐंशी गुणांपैकी प्राप्त गुण यांची एकत्रित बेरीज करून पाच हजार सहाशे चाळीस उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी तयार करून यासोबत वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर इथे फॉरेस्ट गार्ड रिक्रुटमेंट इयर दोन हजार तेवीस नाशिक सर्कलची मेरिट लिस्ट इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकतात धाव चाचणीचे गुण आणि एकत्र लेखी परीक्षेत मिळवलेले गुण यांची टोटल करून इथे हे मार्क्स प्रसिद्ध झालेले आहेत. तर एकशे बासष्टचा हा पहिला कॅन्डिडेट इथे आहे, एकशे बासष्ट एकशे अठ्ठेचाळीसपर्यंत हे कॅन्डिडेट्स आहेत. तर शेवटपर्यंत आपण बघूयात. पाच हजार प्लस विद्यार्थ्यांची लिस्ट इथे लागलेली आहे. तर प्रत्येक कॅन्डिडेटचं लास्ट स्कोर हा किती आहे, तर पन्नास प्लस एकाहत्तर पेज आहेत, साठ चौसष्ट त्रेसष्ट, लास्ट कॅन्डिडेट चोपन्न मार्क्स लास्ट कॅन्डिडेटला इथे आहेत.
तर या लिस्टमध्ये आपण बघू शकतात ऑनलाईन एक्झामिनेशनचा स्कोर प्लस रनिंग पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरमध्ये मिळवलेले गुण असे त्यांची टोटल करून इथे स्कोर हा जाहीर झालेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी ही धाव चाचणी दिली होती आणि त्यात त्यांना स्कोर प्राप्त झालेला आहे तर त्यांनी आपला स्कोर चेक करू शकतात. पुढची प्रोसेस वेबसाईटला तुम्हाला कळवण्यात येणार आहे W W dot Mahaforest dot G O V dot in. तर ही वेबसाईट चेक करत राहा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची परत एकदा प्रोसेस होईल आणि त्यानंतर पुढचं जॉईनिंगच्या डिटेल्स तुम्हाला दिल्या जातील. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.